खुशाल श्रीहरी मेश्राम साहेब, आपल्या संगम बहुउद्देशीयचे केळापूर पांढरकवडा तालुका उपाध्यक्ष आणि मांगुर्डा या गावाचे सरपंच, त्यांच्या माध्यमातून आपण पोळाचाही प्रश्न सोडवला दीपक भाऊच्या सहकार्याने आणि गावकऱ्याच्या सहकार्याने, तालुकाध्यक्ष दीपक भाऊ बोपटे आणि त्यांच्या माध्यमातून श्रीकृष्ण मंदिर मांगुर्डा येथील त्या मंदिराचं पण आपण 15 लाख रुपये देण्याची शाश्वती इथं देत आहोत आणि सरपंच साहेब ते करून घेतील याचा मला पुरेपूर विश्वास आहे. माझं काम पडणार नाही. त्यानंतर नाल्याचे काही प्रश्न होते इथले, ते पण आम्ही सोडवले असं समजा. आणि घरकुलाचे, गवळी समाजाच्या 10 घरकुलाचे प्रश्न या ठिकाणी आपण ग्रामपंचायतच्या माध्यमातून, सरपंच साहेब कुशालभाऊच्या माध्यमातून ते मार्गी लागले असं मी इथं समजतो आणि या शब्दाची शाश्वती देतो.
रस्ते.
आणि मांगुर्डा येथील 12 कास्तकार असे आहे का त्यांच्या शेतामध्ये जाण्याकरता कुठल्याही प्रकारचा पांधन रस्ता नव्हता, परंतु येणाऱ्या काळामध्ये आपण MRGS मार्फत रस्ता हा 30 लाख रुपयापर्यंत त्या शेतकऱ्यांना करून देऊ आणि कोणी जर रस्त्यावर काबीज केलं असेल तर तो रस्ता तहसीलदाराच्या माध्यमातून आपण तो मोकळा पण करून देऊ.